तर आज अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची तसेच इतर ज्या महाराष्ट्रातील विविध संघटना आहेत पत्रकारांच्या त्यांची एक मिटिंग घेण्यात आली आझाद मैदान या ठिकाणी तर पत्रकारांवर एक हल्ले हा मुख्य हेतू होता त्याच्यासाठी वाचा पोहोचणे किंवा जो कायदा आहे तो करणे तर कशा स्वरूपात ही मिटिंग होती मागच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वर मुंबई अमरावती अशा ठिकाणी पत्रकारांवर हल्ले झालेले आहेत पत्रकारांवरच्या हल्ल्यांची संख्या वाढते आहे त्याचं नाव कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीसला जो पत्रकार संरक्षण कायदा झाला होता त्याची अंमलबजावणी अजूनही होत नाही सात वर्ष झाले जवळपास सातत्यानं सरकारचा आम्ही पाठपुरावा करतो आहोत की हा कायदा अस्तित्वात आला पाहिजे तो कायदा भारताच्या गॅजेटमध्ये आहे परंतु मध्ये आल्यानंतर सरकारच्या वतीनं एक परिपत्रक काढणं आवश्यक असतं की अमुक अमुक तारखेपासून हा कायदा राज्यामध्ये अस्तित्वात आलेला आहे परंतु सरकारनं तो जे आर किंवा परिपत्रक न काढल्यामुळं तो कायदा आजही अंमलात आलेला नाही कायदा झाला त्यावेळेस महाराष्ट्रातल्या पत्रकारांवरच्या हल्ल्याची संख्या बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झाली होती परंतु हा कायदाच अस्तित्वात नाही ही गोष्ट ज्यावेळेस समाज कंटक असतील गुंड असतील यांच्या लक्षात आली त्यानंतर महाराष्ट्रामध्ये पत्रकारावरच्या हल्ल्यांची संख्या परत वाढलेली आहे साधारणतः तीन दिवसाला एका पत्रकारावर हल्ला होतो कुठंतरी महाराष्ट्रामध्ये आणि ही परिस्थिती आपण नेहमी बिहार युपीचं उदाहरण देतो बिहार आणि अन्य राज्यांपेक्षा ही भीषण परिस्थिती आहे या विरोधामध्ये परत एकदा संघटितपणे आवाज उठवला पाहिजे अशा पद्धतीची चर्चा झाल्यानंतर आज आम्ही मुंबईतल्या सर्व पत्रकार संघटनाची एक बैठक झाली आणि नेमकं काय करता येईल या संदर्भात त्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे साधारणतः अकरा नोव्हेंबरला अकरा ऑक्टोबरला आम्ही महाराष्ट्रामध्ये संपादकांची बैठक घेत आहोत महाराष्ट्रातील जे प्रमुख दैनिकांचे संपादक आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत त्यांची मतं या संदर्भात जाणून घेणार आहोत आणि त्या दिवशी एस एम एस आंदोलन म्हणजे महाराष्ट्रातून हजारो पत्रकार च्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना विनंती करते की तुम्ही हा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू आण त्याचबरोबर जे विरोधी पक्षाचे जे नेते आहेत विरोधी पक्षांचे आमदार आहेत त्यांना देखील आम्ही विनंती करणार आहोत की त्यांनी हा विषय सभागृहात मांडावा सभागृहात मांडून त्याच्यावर चर्चा करून आणावी आणि त्यानंतर कधी झालं नाही कायदा तर आम्ही सव्वीस नोव्हेंबरला जो संविधान दिन देशभर पाळला जातो तर त्या सव्वीस नोव्हेंबरला आम्ही चलो मुंबई असं मोठं आंदोलन करणार आहोत आणि महाराष्ट्रातून किमान पाच हजार पत्रकार या मुंबईमध्ये येतील एक दिवसाचं साखळी उपोषण आम्ही त्या दिवशी करणार आहोत त्या दिवशी मग मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांना निवेदन वगैरे हो दिलं जाईल आणि मोठं आंदोलन त्या दिवशी आतापर्यंत सर्वात मोठं आंदोलन मुंबईच्या आघाड मैदानावर होईल आणि त्या दृष्टीनं आजच्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे दरम्यानच्या काळामध्ये आमची एक टीम आम्ही तयार करू महाराष्ट्रातले संभाजीनगर असेल पुणे असेल नाशिक असेल नागपूर असेल या विभागामध्ये जाऊन तिथल्या स्थानिक संपादकांशी आम्ही चर्चा करणार आहोत त्यांची मतं जाणून घेणार आहोत आणि हे आंदोलनाच्या माध्यमातून सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न आहे जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जो कायदा आहे तो लागू झाला पाहिजे अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करतो यासाठी आम्ही पत्रकार अभिव्यक्ती मंच नावाची एक संस्था आम्ही तयार केलेली आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून हे सगळं आंदोलन होईल वेगवेगळ्या बारा पंधरा संघटना ह्या मंचमध्ये आहेत आणि त्या मंचच्या माध्यमातून पुढचे काही जे काही आहे आंदोलन त्याच्यामध्ये आहे मागील भारतीय मराठी पत्रकार परिषद ही महत्वाची भूमिका या सगळ्या लढ्यामध्ये सुरुवातीपासून घेत आहे या पुढच्या काळामध्ये देखील हे आंदोलन करण्याचा प्रयत्न आहे आणि यासाठीचा एक दबाव सरकारवर वाढवत नेण्यासाठी वेगवेगळ्या रे टप्प्यांवर आम्ही आंदोलन करतो जनसामान्यांचा आवाज भरून पत्रकार नेहमी रस्त्यावर उतरत असतो किंवा त्यांच्या मागण्या तो आज पत्रकारांवरतीच अशी वेळ आलेली आहे की शासनाचे यांची मागणी करावी पत्रकारांच्या सोबत करण्यासाठी काय करणार शासनाची की खरं म्हणजे अशा पद्धतीची मागणी करणं किंवा अशा पद्धतीचा कायदा देखील अस्तित्वात आणणं हे सरकारच्या नाकर्तेपणाचं लक्षण नाही की सरकार सक्षम असतं आणि सरकार पत्रकारांच्या पाठीचे असतं अशी वेळ महाराष्ट्रातच काय कुठं झाली नसते परंतु सातत्यानं असं लक्षात आलेलं आहे की सरकारची पत्रकारांकडे बघण्याची एक नकारात्मक दृष्टी आहे आपण बघतोय की पत्रकारांचा आवाज कसा दाबला जाईल या दृष्टीनं सातत्यानं सगळ्या देशभर प्रयत्न होतोय मग आपण बघितलं की एक एकोणचाळीस युट्यूब वरचे जे काही व्हिडिओ आहेत ते काढायला सांगितलेत सगळ्यांची पोस्ट काढायला सांगितले पत्रातले पत्रकार बहुसंख्य पत्रकारांवरचे हल्ले हा एक भाग झाला परंतु पत्रकारांचा आवाज बंद करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्यावर दबान आणला जातो मग काही पत्रकारांच्या नोकऱ्या घालवल्या जात आहेत काही पत्रकारांवर खोटे गुन्हे के दाखल केले जात काही पत्रकारांना आता उदगीरचं उदाहरण मी तुम्हाला देईल उदगीरमध्ये एका पत्रकाराला दहा कोटी रुपयाची आद्र नुकसानीची केस एका डॉक्टरने त्याच्यावर हो दाखल केलेली आहे दहा आप कोटी आपल्यापैकी कोणीच म्हणू शकणार नाही पण मला असं वाटतं की हे कधी वेगवेगळ्या पद्धतीनं हे सगळा पत्रकारांच्या विरोधामध्ये कट कारस्थान चालू आहे आणि या सगळ्या विषयाकडं चौथी इस्टेट आपण म्हणतो ते तिथे रक्षण करण्यासाठी सरकारची जी भूमिका असायला पाहिजे ती भूमिका सरकार घेताना दिसत नाही सरकारने माध्यमांना पत्रकारांना वाऱ्यावर सोडलेलं आहे पत्रकारांची जी काही मोठ्या भांडवलदारांची जी वर्तमानपत्र आहे त्यांचं संरक्षण सरकार करत आहे त्यांना काही झळ बसत नाही परंतु आपण जे रस्त्यावर झरणारे जे पत्रकार आहोत तर त्यांच्या अस्तित्वाचा त्यांच्या त्यांच्यावर होणाऱ्या हल्ल्यांचा हा सगळा विषय आहे आणि मला असं वाटतं की सरकारने ह्या सगळ्या विषयाकडं गांभीर्याने पाहिलं पाहिजे एक चौथी इस्टेट आणि लोकांचा आवाज व्यक्त करणारी माध्यम म्हणून सरकारने पत्रकारांचं रक्षण केलंच के पाहिजे ही सरकारची जबाबदारी तुम्हाला असं म्हणायचं कुठेतरी लोकशाहीचा चौथा स्तंभ जर कमजोर राहिला तर लोकशाही मजबूत होऊ शकत नाही लोकशाहीचा चौथा स्तंभ मजबूत नाही असं नाही मजबूतच परंतु त्याला विकलांग करण्याचा प्रयत्न शासकीय पातळीवर होतो आता आपण सगळे मजबूत आहोत म्हणून आपण बोलू शकतो ओपनली हे करू शकतो म्हणतो आपला आवाज कसा बंद करता येईल यासाठी काय काय करता येईल अशा पद्धतीचे प्रयत्न चालू आहे की आपल्या सगळ्यांना की जो भांडवलदारी मीडिया आहे ज्याला गोदी मीडिया म्हणून वगैरे त्या गोदी मीडियाला ताब्यात घेतलेलं आहे पत्रकार संघटनांमध्ये भांडणं लावून पत्रकार संघटना विकलांग करण्याचा प्रयत्न करणं पत्रकार संघटनांना आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणं किंवा पत्रकार संघटनांवर आपली माणसं नियुक्त करणं निवडून येतील यासाठी प्रयत्न करणं अशा पद्धतीचे देखील प्रयत्न होताना दिसत आहेत म्हणजे दिल्लीतले संघटना असतील महाराष्ट्रातल्या पत्रकार संघटना असतील त्यांना डॅमेज कसं करता येईल यासाठी देखील प्रयत्न होतो म्हणजे व्यक्तिगत पातळीवर आणि संघटनात्मक पातळीवर दोन्ही पातळ्यांवर पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू आहे आणि निश्चितपणे या सगळ्या विरोधामध्ये आम्ही पुढाकार घेऊन आम्ही आवाज उठवतो या सगळ्या पत्रकारांच्या हक्काच्या लढ्यामध्ये किंवा चौथ्या स्तंभाच्या रक्षणासाठीच्या लढ्यामध्ये समाजानं देखील पत्रकारांच्या बरोबर राहिलं पाहिजे अशी आमची समाजाकडून देखील अपेक्षा आहे धन्यवाद